भगवान हरे साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी विजूनानांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे शॉर्ट. कृपया तुम्ही सगळे उभे राहिले का माझा पाय दुखतो, बसा नाही समोर, माझा पाय दुखायला लागला.
सन्मान्य
ते बी तिकडचे पुढचे बी बसले तर बसून घ्यावं असं माझं म्हणणं आहे. उभे नका राहू, माझा पाय दुखायला लागलाय.
सन्मान्य व्यासपीठ आणि उद्याच्या भावी आमदाराचे खरे शिलेदार, ज्यांना समाजाचं स्वातंत्र्य मान्य आहे, ज्यांना समाजाच्या खऱ्या गरजांच्या जाणीवा आहेत, असा माझा दाभाडीचा जाणकार मतदार. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आजची ही चालू असलेली लढाई विचारांपेक्षा कूटनीतीने वेगवेगळे हत्यार वापरून केली जाते. दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाच्या आधारे आपल्या सर्व सामान्य माणसांच्या मूलभूत गरजांबरोबरच जे काही वैयक्तिक अधिकार दिले आहेत ते निवडणूक लढण्याचा आणि मतदान देण्याचा, दुर्दैवाने हिंदुत्वाचं खोटं सोंग घेत, दुर्दैवाने समाजसेवकांचं खोटं सोंग घेत जर आज आपण पाहिली तर महाराष्ट्राची अवस्था ही दडपशाहीची इंग्रज अवस्थांची केलेली आहे. आणि असं असतानाही आज जो महापूर सुटलेला आहे आणि त्या महापुरात काही आपले कार्यकर्ते अजून अटकले आहेत, काही मतदार अटकले आहेत, म्हणून थोडी संख्या कमी असली तरी मला काळजी वाटत नाही. मी सन्मान्य व्यासपीठाला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो, प्रत्येक लढाई जी झाली आहे ते मावळे किती होते यापेक्षा कसे होते ह्या तत्वावरच ती लढाई जिंकली गेली. आपल्या दाभाडीच्या इतिहासात ज्या ज्या वेळेस गर्दी कमी असेल त्या त्या वेळेस विजय यांना तरी पक्का असतो. या दाभाडीची जनता, या दाभाडीत निघालेला धूर हा मतदारसंघाला आग लावत असतो. आणि मला कल्पना आहे, मी सामान्य माणसाचा प्रतिनिधी आहे आणि गेले 30 वर्ष या सामान्य माणसाची बाजू मांडत मी समाजसेवेला सुरुवात केली, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली, तर मी ज्या विचाराने समाजातून गेलो होतो त्या विचाराने आज ही प्रथा या ठिकाणी झाली आहे. कोणी एवढी जरी मदत केली तरी त्यांना जसं 7 पिढ्यापासून आणल्यासारखा उपकार या गावात दाखवला जातोय, तसं आम्ही 30 वर्षात अनेक लोकांच्या कामी आलो, पण मी माझ्या जवळच्या मित्राला सुद्धा कधी अधिकाराने सांगितलं नाही तुझ्यासाठी काम केलं, कारण आम्ही त्यांचं वैचारिक स्वातंत्र्य मानतो. पण आजची दाभाडीची स्थिती, विकासाच्या वल्गना, समाजाची दिशाभूल या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर मी सर्वसामान्य मतदारांना एक गोष्ट सांगू इच्छितो. आज तुमच्या दारात मत मागण्यासाठी येणारे जेवढे पुढारी आहेत यांना विचारा, मतदान संपल्यानंतर ग्रामसभेत आमच्या बाजू तुम्ही मांडता का नाही मांडता, मांडत नाही तर का मांडत नाही? तुमच्या दारात मतदान मागायला येणारे यांना विचारा, एवढ्या मोठ्या गावाची ग्रामसभा 15 लोकांवर 2-2 तास वेटिंग करावे लागते कोरमसाठी. हा सर्व प्रकार इथं का? नाफेडचा विकास सर्वांना माहिती आहे. नाफेडमधून ज्या लोकांना अगदी सडलेला कांदा त्यांच्या मर्जीचा असेल तर तो चालतो, पण सर्वसामान्य शेतकऱ्याचा एक नंबर कांदा सुद्धा त्यांच्या मापात बसत नाही. आदिवासी लोकांना दाखवलं जातं आम्ही तुमचा विकास करतोय. मागे फिरून बघा, आजी प्रचाराच्या निमित्तानं असेल, सुख दुःखाच्या निमित्तानं असेल, जर एक एक गल्ली फिरलं तर जाणवेल की 20 वर्षापूर्वी ज्या अवस्था होत्या बालेकिल्ल्यांच्या, इंदिरानगर शिवसेनेचा बालेकिल्ला होता, प्लॉट बालेकिल्ला होता, जवाहरनगर बालेकिल्ला, बायडिव्हिजन बालेकिल्ला, रोकडोबानगर बालेकिल्ला, कारखाना बालेकिल्ला, बालेकिल्लांची अवस्था आजही काय? मग ज्या पद्धतीने आपल्याला दाखवलं जातं तो खराच विकास कसा आहे हे सर्व लोकांना माहिती आहे. भीतीचं वातावरण, आपण ज्या विकासावर बसलोय बघा, माती आहे का फरशी आहे, 6-7 महिने 12 महिने झालेले आहेत, करोड रुपयांचे काम. दवाखाना दाखवलाय, 1-1 करोड रुपये त्या ठिकाणी खर्च दाखवला गेलेला आहे. प्लास्टर बदललं का कलर बदलला हे सुद्धा समजलं नाही. प्रत्येक गल्ल्यातले काम पहा तुम्ही, 5-5 कोटी रुपयाची अंडरग्राऊंड गटार या गावात आली. एखादा शेतकरी शेतात पाईपलाईन घेऊन जाओ, त्याच्यापेक्षा ही छोटी माप आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक चेंबर लीक आहे, हे अनेक वेळेस आम्ही गावाच्या निदर्शनात आणलं, त्याच्यावरती उपाय नाही. सर्वसामान्य माणसाने कुठे बाजू मांडावी अशी अवस्था या इतिहासात नावाजलेल्या दाभाडीची झाली आहे.
शिक्षणाचा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल, या बाबतीत खरंच चिंतन होतं का, कारवाई होते का आणि खरंच त्या बाबतीत प्रश्न सोडवले जातात का, हे चिंतनाचा विषय आहे आणि ते स्पष्ट आहे. मोजक्या दोन चार त्यांच्या मर्जीतल्या कुटुंबांचा जर विचार सोडला, प्रगती सोडली, तर प्रवीण अण्णासारखे ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी बसले, अख्खा आयुष्य ज्यांनी शिवसेनेला वेचलं आहे. मी लहान होतो शिवसेनेचं काम करताना त्यांच्या वयाचे माझ्या गावातील मी इथं 100 नाव सांगू शकतो, वेळेचा अभाव आहे. ते सर्व लोकांना एक वेळेस तरी कोणती शासनाची योजना मिळते का याची साधी चौकशी तरी झाली आहे का, कधी विचारपूस तरी झाली आहे का? ज्या लोकांच्या बळावरती तुम्ही या ठिकाणी, आम्ही चार लोक होतो दाभाडी शिवसेना करायला, आज त्या शिवसेनेला अख्खी दाभाडी आहे. आम्हाला आनंद आहे, पण त्या शिवसेनेच्या विचारावर जो समाज घडला पाहिजे होता तो घडत नाही. हे या दाभाडीचं दुर्दैव आहे. तरुण मुलांना काय दिलं जातं? दारू, बिर्याणी, नाव दूध डेअरी, दर हप्त्याला बिर्याणीचं पाकिट. अहो तुमचे पोरं मोठे होत आहेत, पैसे कमवत आहेत, शिक्षण घेत आहेत, या सर्वसामान्य समाजाच्या मुलांना हे वळण लावत आहे. खरंच पिढी घडवणार विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. मित्र, मी बोलू खूप शकतो, फक्त मी एवढंच सांगेन, मी त्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी राहिलेलो आहे. मी पक्षाचा सच्चा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. देखावा पोस्टरबाजी माझ्याकडे कधी नाही, उपकाराची भाषा कधी नाही. पण मात्र तुम्हाला ज्याला ज्याला आठवत असेल, मी ज्या ज्या पक्षांच्या मिटिंगांना बसलो तर मी माझ्यासाठी काही मागितलं नाही. पक्षाच्या जो जो गणलेला कार्यकर्ता असेल, लढणारा कार्यकर्ता असेल, त्यांच्या बाजूला मी पक्षाच्या मिटिंगा गाजवल्या आहेत. साहेबांना सुद्धा सांगत, ग्रामसभेत बसलो असेल तर एका एरियाचा प्रतिनिधी झालो नाही, एका जातीचा प्रतिनिधी झालो नाही, मी अख्ख्या गावात असलेल्या दुर्दशेचे प्रश्न मांडलेले आहेत. पण या गेंड्याच्या कातडीच्या लोकांना आणि त्यांना बळ देणाऱ्या संस्थेने त्या गोष्टी कधीच ऐकल्या नाही. म्हणून आजची दाभाडीची स्थिती, बिर्याणी बॉटल याच्या पलीकडे फारसा इतिहास आणि या ठिकाणी मार्गदर्शन उरलं नाही. म्हणून मी या ठिकाणी वेळेचं भान ठेवत आपल्या सर्व दाभाडी सारख्या सुजान गावातल्या नागरिकांना विनंती करतो की आपण खरंच या गोष्टीचा मनापासून खरंच विचार करावा आणि योग्य त्या माणसांना निवडावं. योग्य माणूस कसा निवडावा याविषयी थोडंसं निरीक्षण मी देतो, तुमच्यापेक्षा लहान आहे पण तरी विचार करावा.
सर्व उमेदवारांच्या प्रचार करणाऱ्या फळ्यांवर जर तुम्ही नजर माराल तर समाजात कार्यकर्ता दोन पद्धतीचा असतो असं मला वाटतं. एक पद्धत आहे, माणूस आपल्या भावंकीशी, आपल्या घराशी, समाजाशी, पक्षाच्या कार्यकर्त्यांशी खोटं बोलतो, गर्दी जमवतो, उदो करतो, पण त्याच्यातून स्वतःचं भलं साधतो. दुसरा कार्यकर्ता असतो, तोही समाजाला गोळा करतो, तोही उदो करतो, पण तो येऊन जाऊन समाजाचा भल्याचा विचार करतो. मी या ठिकाणी नम्रपणे सांगेल, अण्णासाहेब, दाभाडीतले सर्व कार्यकर्ते, मानकर साहेबांनी जरी पद भोगलं असलं, संदीप भाऊंनी पद भोगलंय, पप्पू भाऊंनी पद भोगलंय, हे असलं तरी त्यांनी मात्र आजही कपडे बदललेले नाही, हे मी विश्वासाने ठाम आणि मी सांगण्यापेक्षा तुम्हाला दिसतं. म्हणजे ज्या लोकांना समाजाचं भलं करणं आहे अशी विचाराची जी फळी आहे ती काकांच्या पाठीमागे आहे. आणि ज्यांना समाजाला येडं बनवायचं आहे आणि स्वतःचा हेतू साध्य करायचा आहे अशा सो मतलबी नेत्यांची गर्दी समोरच्या लोकांकडे आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे विनंती करेन, दाभाडीचा जो इतिहास आहे आणि मला विश्वास आहे, मी गल्लोगल्ली फिरलोय, अनेक सामान्य माणसाच्या भावना जाणून घेतल्या आहे. आग पेटली आहे, बंडू काकांची रिक्षा आजच ठोकली आहे, आजच ठोकली आहे. आणि काका उद्याचे नक्कीच आमदार आहे, कारण ते सर्वसामान्य जनतेच्या मनाचे उमेदवार आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नाना. निखिल पवार साहेब.